रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तरी देवी मातेचं सुंदर भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. अश्विन मास आला बाई प्रतिपदेचा दिन. वाजत गाजत बसवीन थाटात आणून. अश्विन मास आला बाई प्रतिपदेचा दिन. वाजत गाजत बसवीन थाटात आणून. सनई चौघडा वाजत दारी गोंधळ मंदिरी घाला. सनई चौघडा वाजत दारी गोंधळ मंदिरी घाला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. हिरवीगार पैठणी ती जरी बुट्टेदार. एकवी राती अंबाबाई नेसली भरदार. हिरवीगार पैठणी ती जरी बुट्टेदार. एकवी राती अंबाबाई नेसली भरदार. तांदूळ नारळ खणतो हिरवा ओटी ताईच्या घाला. तांदूळ नारळ खणतो हिरवा ओटी ताईच्या घाला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला.
आला ग बाई अंबेचा उत्सव आला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. एकविराती अंबाबाई अमरावतीची शोभा, जनतेच्या कल्याणा सर्व संकटी अंबा. एकविराती अंबाबाई अमरावतीची शोभा, जनतेच्या कल्याणा सर्व संकटी अंबा. अहंभाव तो सर्व सोडून लोटांगणपदी घाला. अहंभाव तो सर्व सोडून लोटांगणपदी घाला. आला ग बाई अंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. शालू हिरवा मळवट भरवा वेणीत गजरा घाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला. धन्यवाद.